नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता घडलेल्या प्रकरणावरती खूपच डिस्टर्ब असतो आणि त्या सगळ्या विषयावरती विचार करत असतो. अर्जुन रूममध्ये असताना त्याची खूपच बिकट अवस्था झालेली असते. मग त्याच्यानंतर चैतन्य आता तिथे अर्जुनकडे येतो आणि अर्जुनची ती झालेली अवस्था पाहता तो सुद्धा खूप कळवळीच्या नजरेने आता अर्जुनकडे बघत असतो. अर्जुन खूप रडत असतो. चैतन्य अर्जुनच्या जवळ येऊन बसतो तर अर्जुन चैतन्याला म्हणतो, चैतन्य बघ ना, हे काय होऊन बसलंय. आज आमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमधला शेवटचा दिवस होता. माझ्या लाईफमधला आजचा हा बेस्ट दिवस होता आणि तो तर पूर्ण एंड डे झाला. चैतन्य आता म्हणत असतो, हे बघ अर्जुन, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. हर्ट तर सगळेच झालेत, पण मात्र कल्पना मावशीला सावरणं खूप अवघड जाणार आहे. अर्जुन आता म्हणत असतो, चैतन्य बघ ना, मम्मा माझ्याशी बोलतच नाहीये. पूर्ण आजी, मम्मा, डॅड सगळेच खूप हर्ट झालेत आणि हे सगळं एवढं सडनली झालं ना, ते सगळं मला कसं हँडल करावं हेच कळत नाहीये. अर्जुन आता म्हणत असतो, चैतन्य मला काहीही कळत नाहीये. पण मात्र चैतन्य अर्जुनला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की अर्जुन, मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये चूक तुझीच आहे. सायली वहिनीला तू आधीच प्रपोज करायला हवं होतं. जर तू तिला आधीच प्रपोज केलं असतं तर आज तुम्ही दोघं एकत्र उभे राहू शकला असतात. अर्जुन म्हणू लागतो, म्हणजे मी आज तरी कुठे सांगू शकलो त्यांना. हे ऐकल्यानंतर तर चैतन्यसुद्धा आता आश्चर्याने अर्जुनकडे पाहायला लागतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कुसुमताई आणि सायली दोघी एकमेकांशी बोलत असताना सायली कुसुमताईला म्हणत असते, ते बोलायलाच लागले होते, पण मात्र कुसुमताई म्हणते की म्हणजे तुमचं आजसुद्धा काहीही बोलणं नाही झालं. आणि सायली लगेच मान हलवत नाही बोलते. कुसुमताई आता सायलीला म्हणत असते, अगं तुझ्या या वागण्यावरती मी हसू की रडू? हे बघ, एवढे दिवस तू एवढी तयारी केलीस, बोलू की नको बोलू हा खेळ खेळत राहिलीस आणि आजसुद्धा तू त्यांच्याशी काहीही बोलू नाही शकली. मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्जुन चैतन्याला सांगत असतो, अरे आज मी त्यांना सांगणारच होतो की I love you, पण सांगूच नाही शकलो. मग त्याच्यानंतर आता इकडे सायली कुसुमताईला सांगत असते की अगं कुसुमताई, अर्जुन सर काय बोलतायत ना, मी त्याची वाट बघत होते आणि मी माझ्या मनातलं प्रेम त्याच्यानंतर व्यक्त करणार होते, पण मात्र त्याच्या आधीच. आणि आता इकडे अर्जुन बोलतो की त्याच्या आधीच मम्माचा फोन आला आणि आम्ही दोघंही लगेच तिकडून निघालो. पण मात्र आता इकडे चैतन्य म्हणतो, तुम्ही लगेच निघाला होतात आणि ते सुद्धा काहीही न बोलता. अरे अर्जुन, तू वेडा आहेस का? तू आजसुद्धा सायली वहिनीला प्रपोज केलं नाही. Arjun, I don't believe this. Phone वाजत होता तर वाजून द्यायचा ना. अर्जुन चैतन्याला म्हणत असतो की अरे चैतन्य, पण मम्माचा फोन मी कसा इग्नोर करणार होतो. पण मात्र चैतन्य म्हणतो, अरे पण त्याच्यासाठी तू काहीही न बोलता निघालास, तुम्ही तसंच कॅफेतून निघालात. अरे अर्जुन, तुझं टाईम इतकं कसं चुकू शकतं रे? अर्जुन रडतच चैतन्याला म्हणत असतो, चैतन्य मला तेच तर कळत नाहीये ना. आणि अर्जुनसुद्धा पूर्णपणे ब्लँक झालेला असतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचं हे सगळं झालं ते पाहता इकडे महिपत, साक्षी, नागराज, प्रिया हे सगळेच खूप खुश असतात. आता महिपत तर ते सगळं पाहता नाचायलाच लागलेला असतो. महिपतच्या डोक्यावरती दारूचा ग्लास असतो आणि तो नाचत म्हणत असतो, त्या सुभेदारचं खोटं लग्न उघडं पडलं आणि त्याच्या त्या खोट्या बायकोला घराबाहेर काढलं. आणि महिपत तर पूर्णपणे आनंदामध्ये नाचत असतो आणि सगळे ते पार्टी करत असतात.
साक्षी आता महिपतला म्हणते, अण्णा काय चाललंय हो तुमचं? त्या सायली आणि अर्जुन यांच्या दोघांच्या लव्ह स्टोरीमध्ये कधी इंटरेस्ट नाही घेतला आणि त्यांच्या दोघांचंही ब्रेकअप झालं तर एवढे खुश आहात. तर मग त्याच्यानंतर महिपत आता साक्षीला म्हणत असतो, अरे पोरी हे बघ, तू ना बापासारखं 500 मीटर अंतरावरचं बघायला शिक. तो वकील वाघासारखा तुझ्या मागे लागलाय. आता स्वतःच एवढा जखमी झालाय की फक्त तो स्वतःच्या बायको मागेच जाणार आहे. आता तो त्या आश्रमाच्या कुठल्याही केसमध्ये लक्ष घालणार नाही. हे जे काही झालंय ना ते फक्त आपल्या फायद्याचं झालंय. तर मग महिपतचं हे सगळं बोलणं पाहता प्रिया आता महिपतला म्हणते, एक मिनटं, हे जे काही झालंय ना ते खूप प्लॅनिंग करून आणि ते सगळं मी केलंय. हे सगळं प्रिया मधुकर उर्फ तन्वी रविराज किल्लेदार हिने केलंय. त्यानंतर इकडे नागराजसुद्धा लगेच म्हणू लागतो, महिपत हे ना सगळं खरं आहे, बाकी या सगळ्याचं क्रेडिट ना आपल्याला प्रियालाच द्यायला हवं, 100% खरं आहे. नागराज हसत म्हणत असतो, हिच्यामुळे ना सुभेदारांच्या घरामध्ये जो काही सिनेमा पाहायला मिळालाय ना फुल पैसा वसूल. हे सगळं फक्त आपल्या प्रियामुळे झालंय. तर मग आता इकडे आता नागराजचं बोलणं पाहता प्रिया लगेच म्हणते, अरे वा आपली प्रिया, अहो काय सॉलिड पलटी मारता हो तुम्ही. अर्जुनचा नाद सोड, अर्जुनचा नाद सोड असं कोण म्हणत होतं, तुम्हीच ना. मग नागराज लगेच म्हणतो, अगं प्रिया कसं आहे माहिती का, तू कामगिरीच अशी करून दाखवली ना मग त्याच्यामुळे राहावलंच नाही. प्रिया आता म्हणत असते, मी ना तुमच्यासारखी अशी फालतू बडबड नाही करत बसत, मी ना डिरेक्ट करून दाखवते. इकडे आता महिपतसुद्धा प्रियाचं कौतुक करत म्हणत असतो की तू सिक्सरच असा मारलाय ना की बास, त्या वकिलाने माझ्या घरी पेढे पाठवले होते ना, आता मी 100 किलो पेढे पाठवणार. साक्षी आता म्हणत असते, हे बघा अण्णा शांत व्हा आत्ताच्या आत्ता, आनंदाच्या भरामध्ये असं काहीही करू नका. हे प्रकरण दिसतंय तेवढं सोपं नाहीये, त्याच्यामुळे स्वतः हाताने स्वतःच्या पायावरती धोंडा नका मारून घेऊ. इकडे आता नागराज म्हणत असतो, हे ना आपण आता काहीच करायला नको, आपल्याला जे हवं होतं ना ते झालंय. प्रिया आता म्हणत असते, हो झालं काय झालं. याच्यावरती नागराज लगेच म्हणतो, अगं बाई सॉरी, झालं नाही तू केलंयस. तर मग आता प्रियाचं हे सगळं बोलणं पाहता महिपत लगेच प्रियावरती ओरडत म्हणतो, ए जरा गप ना, स्वतःची किती तिमकी वाजवणार आहेस, याआधी तू 10 वेळा थोबाडावरती पडलीस, त्याचं काय करायचं? आता तू कुठं एखादं काम चांगलं केलंयस तर किती कौतुक करतीयस. प्रिया आता लगेच म्हणते, आणि तुम्ही 50,000 वेळा तोंडावरती आपटलाय, त्याचं तुम्ही काय केलं? प्रत्येक वेळी माझ्या थोबाडीत मारली, ग्लास फोडून दाखवला. महिपत आता पुढे काय बोलणार तेवढ्यातच लगेच आता साक्षी महिपतला शांत करते आणि आता इकडे प्रियाचं कौतुक करत म्हणते, प्रिया तू होतीस ना म्हणून हे सगळं शक्य झालं, thank you so much. आता अर्जुन एवढा वीक झालाय ना, फायनल घाव घालणं अजून सोपं होईल. सो आता या पुढच्या प्लॅनिंगसाठी आम्हाला थोडासा वेळ देशील का? प्रियासुद्धा लगेच उतावळी होत म्हणते, हो घ्या ना, हवा तेवढा वेळ घ्या. प्रिया म्हणत असते, पण मग जर अर्जुन साक्षी शिकरे हे नाव जरी विसरून गेला ना तरीसुद्धा त्याचं क्रेडिट फक्त मलाच द्यायचं, आता मला ना ॲटिट्यूड नाही दाखवायचा. प्रिया नागराजला म्हणत असते, काका हे तुम्हाला सुद्धा लागू होता?
त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि कुसुमताई दोघीही मधुभाऊंना येण्याची वाट बघत असतात. सायली कुसुमताईला म्हणत असते, मधुभाऊ का नाही आले? एव्हानं ते यायला हवे होते. कुसुमताई आता सायलीला म्हणत असते, तुला माहिती आहे ना ते अस्वस्थ झाल्यानंतर कुठे जातात आणि तुला सुद्धा तीच सवय आहे, येतील ग ते, नको टेन्शन घेऊ. सायली म्हणत असते, अगं ते मंदिरात गेले असतील, माहिती आहे मला, पण उशीर झालाय, अजून का नाही आले ते? कुसुमताई आता म्हणत असते, अगं तू टेन्शन नको घेऊ, ते येतील, 10-15 मिनटं वाट बघूयात, जर नाही आले तर मी स्वतः त्यांना मंदिरात घ्यायला जाते. सायली आता म्हणत असते, तूच जा त्यांना आणायला, मी जर त्यांना आणायला गेले तर ते येणारच नाहीत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुनसुद्धा सायलीच्या विचारांमध्ये खूप डिस्टर्ब असतो आणि त्याच्यानंतर चैतन्य अर्जुनला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन बघ, तुझी इथे एवढी वाईट अवस्था आहे, तिकडे सायली वहिनीचं काय झालं असेल? तिला तर तिच्या स्वतःच्या घरातून हाताला धरून बाहेर काढलं. अर्जुन आता म्हणू लागतो, I wish की मी परत त्यांना या घरामध्ये आणू शकलो असतो. चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, कल्पना मावशींनी त्यांना घरात येण्यासाठी बंदी केली, पण मात्र फोनवरती बोलायला नाही. अर्जुन मात्र म्हणत असतो, त्यांच्याशी बोलायचं म्हटलं ना तर खूप हिंमत गोळा करावी लागेल. हे जे काही घडलं ना, मी त्यांचा नवरा म्हणून थांबवू सुद्धा नाही शकलो. आता मी त्यांना नेमकं सॉरी तरी कसं म्हणू? त्यानंतर इकडे दुसरीकडे चैतन्य अर्जुनला म्हणत असतो, पण मात्र जर सायली वहिनी तुझ्या कॉलची वाट बघत असतील तर? तुझ्याशी बोलणं हीच त्यांची सगळ्यात मोठी गरज असेल तर? तुझ्या बोलण्याने सुद्धा त्यांना धीर येऊ शकतो, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तू असं इथे विचार करत बसशील का? अर्जुन आता म्हणत असतो, चैतन्य तू बरोबर बोलतोय, त्या रागावल्या चिडल्या तरीसुद्धा मी त्यांचं सगळं ऐकून घेईल, पण मी त्यांना आत्ताच फोन करेल. आणि अर्जुन लगेच त्याचा मोबाईल घेतो आणि त्याच्यावरनं सायलीला फोन लावतो. इथे सायलीसुद्धा रडत घरामध्ये एकटीच बसलेली असते आणि तेवढ्यात लगेच तिचा फोन वाजतो. सायली पाहते तर अर्जुनचा फोन आलेला असतो. सायली खूप खुश होते, आणखीनच रडायला लागते आणि अर्जुनचा फोन उचलते. सायली फोन उचलते, कानाला फोन लावते. सायली आणि अर्जुन दोघेही शांत असतात. अर्जुनसुद्धा रडत असतो. सायलीला ते समजतं आणि सायली लगेच विचारते, तुम्ही रडताय? तर अर्जुन म्हणतो की नाही, मी रडत नाहीये, पण तुम्ही रडताय ना? याच्यावरती सायलीसुद्धा म्हणते की नाही, अजिबात नाही. अर्जुन आता लगेच हसत सायलीला म्हणतो, मिसेस सायली तुम्हाला माहिती का, तुम्हाला खोटं नाही बोलता येत. सायलीसुद्धा आता स्वतःला सावरते आणि अर्जुनला म्हणते की डोळे पुसलेत मी. अर्जुन सायलीला म्हणतो, मी रडत नाहीये, पण मात्र जर तुम्ही अशाच रडत राहिलात ना तर मी नक्की रडेल. आता सायली अर्जुनला विचारत असते, जाऊ द्या, तुम्ही जेवलात का? याच्यावरती आता अर्जुन खूपच इमोशनल होतो. त्याला नेमकं सायलीला काय उत्तर द्यावं तेही समजत नसतं आणि आता रडत सायलीला म्हणतो की तुम्ही आत्तासुद्धा माझाच विचार करताय. मिसेस सायली, सगळंच चुकलंय हो, माहीत नाही कसं पण सगळंच चुकलंय. अर्जुन रडतच आता सायलीची माफी मागत असतो की I am so sorry Mrs Sayali, माझ्यामुळे हे सगळं घडलंय. आणि सायली अर्जुन दोघेही रडतच शांतपणे फोन खाली ठेवून देतात. इकडे आता ते सगळं पाहता चैतन्यसुद्धा खूप इमोशनल झालेला असतो. सायलीला आता इकडे भास होऊ लागतो की सायली रडतीये आणि अर्जुन स्वतः आलाय आणि सायलीचे प्रेमाने डोळे पुसतोय आणि सायलीला शांत करण्याचा प्रयत्न करतोय. आता तेवढ्यात अर्जुन गायब होतो. सायली लगेच डचकते आणि इकडे तिकडे अर्जुनला पाहू लागते. सायली आता अर्जुन सर म्हणू लागते, पण मात्र तेवढ्यात तिथे कुसुमताई सायलीचा आवाज ऐकता तिच्याकडे येते आणि तिला विचारते की सायली काय झालं, फोनवरती बोलत होतीस ना तू, अगं फोन सुरू आहे. आणि सायली कानाला फोन लावते. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्जुनसुद्धा रडत असताना त्यालासुद्धा भास होऊ लागतो की सायली त्याच्या जवळ आली आहे, त्याचे प्रेमाने डोळे पुसते आणि त्यालासुद्धा शांत करण्याचा प्रयत्न करतीये. तर मग सायलीसुद्धा आता अचानक गायब होते. अर्जुन लगेच मिसेस सायली तुम्ही कुठे आहात ओरडू लागतो. अर्जुन पॅनिक होतो तर चैतन्य लगेच आता अर्जुनकडे येतो आणि त्याला शांत करतो. चैतन्य सांगतो की सायली वहिनी नाहीये इथे, सायली वहिनी फोनवरती आहे. अर्जुन सुद्धा रडतच आता कानाला फोन लावतो आणि हॅलो असं म्हणतो आणि आता इकडे सायली सुद्धा अर्जुनचा आवाज ऐकते. सायली ही अर्जुन यांच्या दोघांची खूप बिकट अवस्था झालेली असते आणि ते दोघेही आता एकमेकांना सावरण्याचा प्रयत्न करत असतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कल्पना सुद्धा शांत बसलेली असते. कल्पना सुद्धा घडलेल्या प्रकरणावरती विचार करत असते आणि तिला सगळे सायली आणि तिच्यामधले गोड गोड क्षण आठवत असतात. प्रत्येक वेळी कल्पनाला कसं पद्धतीने सायलीने सावरून घेतलं, कल्पनाने सायलीला कशा पद्धतीने सावरून घेतलं, हे सगळं काही आता कल्पनाला आठवत असतं आणि सायली तिच्यामधले ते क्षण आठवता कल्पनासुद्धा खूप रडत असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत सायली मधुभाऊंशी बोलायला जाऊ लागते. तेवढ्यात सायलीच्या फोनवरती अर्जुनचा फोन येतो. सायली फोन उचलायला लागते, पण मात्र मधुभाऊ सायलीला फोनवरती बोलूच देत नाही आणि तिला स्पष्टपणे सांगतात, जर तू आता अर्जुनशी संपर्क ठेवशील तर माझं मेलेलं तोंड बघशील. हे पाहता सायलीला सुद्धा खूप धक्का बसतो आणि मधुभाऊ सायलीचा फोन कट करून टाकतात. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.